लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दिवशी सेन्सेक्स गडगडला म्हणून डोक्याला हात लावलेल्यांना मोठा दिलासा मिळालाय, कारण अवघ्या 3 आठवड्यात सेन्सेक्सनं 78 हजारांचा विक्रमी टप्पा पार केलाय. मंगळवार नंतर आज सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये भरघोस वाढ झाली आहे. त्यामुळे सेन्सेक्स 78,674 वर आणि निफ्टी 23,868 वर गेलाय. शेअर मार्केटमधील गुंतवणूकदारांसाठी ही नक्कीच आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे.
शेअर मार्केटचं काही खरं नाही असं म्हणणाऱ्यांना शेअर मार्केटनंच तारलं आहे हे सुद्धा नाकारता येत नाही. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्या दिवशी सेन्सेक्स गडगडला. शेअर बाजारातील घसरणीमुळे राजकारणात आरोप प्रत्यारोपही झाले. पण पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेवर आले आणि शेअर बाजारात तेजी आली. गेल्या 2 आठवड्यात शेअर बाजार चांगला सावरला आणि वधारला सुद्धा. मंगळवारी सेन्सेक्स 600 अंकांनी वाढला होता, तर आज सलग दुसऱ्या दिवशी बाजारानं नवा विक्रमी उच्चांक गाठला. 620 अंकांनी वाढून सेन्सेक्स 78,674 वर गेला, तर निफ्टी 23,868 वर पोहोचलाय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा विक्रमी वाढ झाली आणि 52,870चा टप्पा गाठला. रिलायन्स, एअरटेल, अल्ट्राटेक या कंपन्यांच्या शेअर्समध्ये सर्वाधिक वाढ झाली, तर फार्मा, मीडिया, इन्फ्रा, बँकिंग, तेल आणि वायू क्षेत्रातील कंपन्यांचे शेअर्स वधारले, तर IT, auto, healthcare आणि रिअल इस्टेट क्षेत्रातील शेअर्स घसरले.